हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक स्टार्टरची रेसिपी, ती आहे नाचो सॅलड रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राजमा, एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून, अर्धा कांदा बारीक चिरून आणि थोडीशी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे उकडलेला बटाटा, हा ऑप्शनल आहे, जर हेल्दी बनवायचा असेल तर बटाटा नाही टाकला तरी चालेल. सो मी घेतलेला इथे बटाटा आणि हा शिजवलेला कॉर्न, मक्याचे दाणे ॲड करणार आहे. तर चला पाहूयात कसं बनवायचं नाचो सॅलेड. एक मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यात आता आपण एक एक हे जे साहित्य घेतले ते सगळं आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. सो आता या बाउलमध्ये ॲड करूयात हा राजमा. हा पाहिजे तर तुम्ही थोडासा असा चमच्याने दाबून घेऊ शकता, प्रेस करून.
हे खूप छान ऑप्शन आहे, जर तुमच्याकडे पार्टी असेल तर तुम्ही हे स्टार्टरमध्ये सर्व करू शकता किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता.
त्याच्यानंतर ॲड करूयात काकडी, कांदा. ह्याच्यात तुम्ही शिमला मिरची, लेट्यूसची पानं, कोबी हे सुद्धा ॲड करू शकता. आता टोमॅटो ॲड केला आहे, त्याच्यात ॲड करणार आहे हे मक्याची दान दाणे आणि थोडासा बटाटा. सो ह्या सगळे आता आपण ह्याच्यात ॲड केलेले आहेत. आता आपण ह्याच्यात काही सॉस ॲड करूया. आपण ॲड करणार आहोत ह्याच्यात मेयोनीज, त्याच्यानंतर ॲड करूयात शेजवान चटणी. आता ॲड करूयात टोमॅटो केचप आणि आता आपण चवीसाठी ॲड करणार आहोत ह्याच्यात ओरेगॅनो, थोडंसं काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर आणि आता हे पण सगळं एकत्र मिक्स करून घेणार आहोत. सो हे जे सॅलड आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला सर्व करणार आहोत नाचोस सोबत. हे बघा, हे अशा प्रकारे दिसतं, खूप टेस्टी लागतं हे. नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. मुलांनाच काय, मोठ्यांनासुद्धा हे खूप आवडतं फ्रेंड्स. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय केला तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला फ्रेंड्स, आपलं हे जे नाचो सॅलडचं जे सॅलड आहे ते रेडी झालेलं आहे, आपण सर्व करून घेऊयात. सो हे मी असं प्लेटमध्ये काढून घेते आता.
सो असं हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे नॅचोज मेन त्याचे इन्ग्रेडियंट आहे किंवा जे साहित्य आहे ते आहे नॅचोसचे चिप्स. हे मी घेतले आहे टेस्टिलोचे नॅचो चिप्स, स्पायसी ॲलोपेनो ह्याचा फ्लेवर आहे. हे डीमार्टमध्ये मिळतं इझिली. सो हे चिप्स कॉर्नचे चिप्स आहे ते मक्याचे मोस्टली हे बघा असे ट्रायंगल शेपमध्ये असतात. सो हे आता आपण हे बाजूला लावून घेणार आहोत. सो बघा हे अशा प्रकारे मी लावून घेतलेले आहेत. आता वरून फक्त थोडीशी कोथिंबीर, तुमच्याकडे चीज जर असेल ना तर चीज वरून ग्रेट करा, खूपच छान लागतं हे खा खाताना. सो फ्रेंड्स, आपलं हे टेस्टी नॅचो सॅलेड रेडी झालेलं आहे. फ्रेंड्स, आपलं हे टेस्टी नॅचो सॅलेड रेडी झालेलं आहे. कशी वाटली याची रेसिपी ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.